महाराष्ट्रभर नाव घुमवलेली पोर आहेत ती, मनगटानं वजलेली आहेत, जोर बैठकीची कसदार मनगट आहेत. मैदानात लढायचं म्हणजे मर्दाचं काम आहे, हिजड्याचं नाही. डॉल्बीवर नाचणाऱ्यांचं तर नाहीच नाही. आणि पुण्याला विभागीय क्रीडा अधिकारी म्हणून सध्या कोल्हापूरला रुजू झालेले आहेत ते. आणि नामदेव पालेकर महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाचणीकर पंच म्हणून दोघांनी ताबा घेतलेला आहे. निळा रांगेतला सौरभ केकान, रवी पटलांचा पट्टा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बानगेकर, गाव आहे त्याचं करमाळ्याजवळचं जेऊर, जेऊरचं पोरगा आहे ते. महाराष्ट्रात सगळं धुमाकूळ घालत आले. त्याच्याबरोबर लढायला लागलेला काळ्या रांगेतला प्रतीक मेहतर आहे. राशिवड्याचा 3 वेळेला ओपन गटातला मानधनधारक ठरलेला भोगावती कारखान्याला ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीला चॅम्पियन आहे आणि महाराष्ट्राला चॅम्पियन ठरलेला आहे. तो गरीब घराण्यातला पोरगा आहे. दोन तुल्यबळ मनगटाची पोरं म्हणतोय मी. हो, वाघाच्या दिलाची ठाणे वाघ हात दोन लढायला लागलेत. निळा लांगेतला सौरभ केकान, शाहूपुरी तालमीतला पत्रकार मित्र नोंद घ्या, करमाळाजवळच जेऊरचं पोरगा आहे ते. आणि त्याच्याबरोबर लढायला लागलेला काळ्या लांगेतला पलीकडचा प्रतीक मेहतर राशिवड्याचा आहे. तोडीला तोड आणि जोडीला जोड, पंचही तितके ताकदीचे. बकऱ्याला बकर टक्कर देतईच, बकर रेड्याला बी टक्कर देतईच, पण बकर वाघाला टक्कर द्यायला जाते काय बघा. त्याचा बाप आला तरी त्याला होणार नाही ते. वाघाला टक्करायला वाघच असायला लागतोय. दोन ढाणे वाघात लढायला लागलेत, एकमेकावर पंजा उगारायला लागलेत. वाघांची लढत म्हणतात याला, मर्दांचा खेळ म्हणतात याला. मातीतलं मैदानीचं प्रात्यक्षिक आहे आमच्या हिंदुस्थानचं. अंगात मस्ती मग कर कुस्ती, जिथं वाडी वस्ती तिथं कुस्ती. अरे ही हिंदुस्थानच्या मातीची संस्कृती. छातीवर हात ठेवून बोलतोय आणि वाट्याला सगळं वाटूळच यायला लागले.
घराण्याचा उद्धार करायचा असेल दैवाची वाट बघू नका, हातावरच्या रेषा बघून दैव घडवू नका. अरे सगळीच मात्याच्या उदरातून जन्माला येत असतात, मग एक लाल दिव्याच्या गाडीत तो फिरतोय, खुर्ची अधिकारी म्हणून खुर्चीत बसतोय आणि या गटारी जवळ येतोय. कशाला कर्माला दोष देता? कर्मण्यवाधिकार असते मा फलेषु कदाचन. अरे कर्म कर्तव्य असं ठेवा, भगवंताकडे फळ मागायची गरज नाही, भगवंताला फळ द्यावंच लागल. अशी कर्तृत्व आणि पोरं घराला तयार करा. दुसऱ्या व्हायचा आणि गावागावाला का रामदासांनी तालमी चालू केल्यात, त्याच्या पाठीमागचा सिद्धांत आहे. म्हणून हा खेळ आमचा अभिमान आहे. शेतकरी कुटुंबातला, कष्टकऱ्याच्या घराण्यातला, जरासं किटलीतलं ठेवा पोराला आपल्या, जरासं किटलीतलं. दोन्ही कणखर पोरं लढायला लागले. तो त्या पोराला बघताना एवढं समाधान वाटतंय. माझ्या घरात एखादं असं घडवलं तर केवढं समाधान हो. काय करायचं पैसे पैसे हो. धन कमावलं कोटी, संगती नाही येईल लंगोटी. काय येतंय बरोबर हो? हे कमवा, इथं बी राहतंय आणि वरती गेला तर तिथेही बरोबर येतंय. परमार्थाच्या आणि पुरुषार्थाच्या तत्वावर बोलतोय आम्ही, अध्यात्माच्या संस्कृतीवर बोलतोय आम्ही. अध्यात्माचा वारसा असणारी कुस्ती पटाला लागला होता प्रतीक मेहता, फडकावला सौरभ केकांना. शिवाजीराव केकान इतिहास आहे कुस्तीचा. 1961 ती महाराष्ट्र केसरीची स्पर्धा चालू झाली, तिथपासून विचारा, 61 पासून 2024 पर्यंतचा कुठल्याही सालाचा महाराष्ट्र केसरी विचारा, आमच्या आत कोरलेला आहे, तो तयार आहे. प्रत्येक पैलवानाचा इतिहास, आणि म्हणून आम्ही तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवतोय, बिंबवतोय. हजारो डोळे, हजारो कान नुसतं कुस्तीमय झाल्यात. आता आम्हाला फक्त नशा कुस्तीची चढली. काही नशा असतात संध्याकाळी चढतात आणि सकाळी उतरतात. ही नशा आम्हाला उतरू द्यायची नाही आहे. ही पिढ्यान पिढ्या नशा आम्हाला जपायची आहे. याचं नाव कुस्ती आहे. छाती अभिमानानं फुलून येत्या, मान स्वाभिमानानं ताट होत्या. पोरग कुणाचं म्हटलं की बँकेतलं 7-12, तुमच्या नावावरचं 7-12, बँकेतलं तुमचं काय असेल ते 7-12, नाहीतर तिजोरीतलं नाही कोण बघायला येत. कापावं लागणार आहे.
साऊंड लाईट सिस्टीम काय होतंय जरा? एकेरी पाठ धडकावला. आत फिरा, आत फिरा, तसं आत या, दोघे आत फिरा. तुफानी कुस्त्या रंगल्या होत्या दादासाहेबांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं भोगावती साखर कारखान्याच्या साईटवरती. धन्यवाद आहे चेअरमन साहेबांना. उर्मी असावी लागते अंतःकरणात, जिद्द असावी, महत्वाकांक्षा असावी लागते मनात, मग या असे परंपरेची आणि संस्कृतीची कार्य घडत असतात. भक्तीच्या भावानं, श्रद्धेनं, भक्तीनं. उगच कुठं बी काय नाही उगत, नाहीतर देवबाबाच्या झाडाला हापूस आंबा नाहीच लागत कधी. धन्यवाद आहेत त्यांना. पंजा की पक्कड, गर्दन की खेच संपलेला आता. गतमानवाने एकेरी पाठ. प्रत्येक मेहतारचा छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, बच गया. लागली असती तर तिथं चारी मुंडे चीत झाला असता. गणित आहे ती, अभ्यास आहे तो, अंदाज आहे त्याचा.
जाऊ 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 जाऊ.
बच गया. सांगू का सोप्या भाषेत, मल्लविद्या हे वाघिणीचं दूध आहे आणि पचवणारा वाघाचाच बछडा असावा लागतोय. आणि वाघासारखं जगायला आणि वाघासारखं लढायला शिकवणारा आमचा खेळ कुस्ती आहे. हो, म्हणून सांगतोय, हे जपावं लागणार आहे. धोक्याचं नाही, मोक्याचं आहे ते. शोभाराजांना 15व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं, ज्ञानेश्वर माऊलीनं 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि आम्हाला 16व्या वर्षी धोक्याचं कुठनं आलं? का बिघडा लागलोय आम्ही? का पोरं आमची सैतानासारखी नाचायला लागल्यात? पालक मंडळी, आम्हाला विचार करायची वेळ आली होता. आपण आधी मुद्द्यावर येऊया. ही मैदानाची परंपरा जपूया, हे गावागावात घडवूया, हे आमच्या पोरांच्यावर रुजवूया आणि असली पोलादी मनगटाची घराण्याची संपत्ती तयार करूया. झाडाखाली संसार सुखाचा होतो, बंगला गरज नाही लाखाचा, पण तेही आरोग्य पाहिजे चांगलं, मग झाडाखाली सुद्धा संसार सुखाचा होतोय. आमचं शास्त्र बोलतंय आम्हाला. सखाराम बापू चव्हाण सलोलीकर, ही मैदानं घडवावी लागणार आहेत आम्हाला. काळाची गरज म्हणून बोलतो, प्रत्येक कच्चा हल्ला नको, का निकाल पाहिजे. प्रेक्षक निकाल बघाय थांबले.
पुढचं नियोजन.
पत्रकारांच्या लेखण्या सज्ज आहेत. उद्याच्या पेपरला पहिल्या पानावरती छायाचित्रासह बातमी असणार आहे. देवाळ्याचं मैदान, अंबाबाईची आंबील यात्रा आणि पहिला कुस्तीचा विजेता कोण? शाबास आहे. कृष्णालाली राशिवड्याचा पत्रकार, संपादक, वार्ताहर उपस्थित आहे. स्वागत आहे. लढा, भिडा,
नाही आपल्या आता संपलो विषय.
डाव आणि प्रतिडाव, हल्ला आणि प्रतिहल्ला, आक्रमणावर आक्रमण. पडला का पाडला नाही परवा, कोण कसा लढला हे मात्र हृदयावर ठसा उमटवत असत.
एक मिनिट.
म्हणून लढण्यात धमक पाहिजे. धो धो गारांचा पाऊस पडतो ना, त्याच्यामध्ये कारण असतं त्या ढगात ती वीज आणि वळवाच्या पावसासारखं पोरं तडाखेबाज लढते ना, त्याला कारण असतं त्यांच्या. 1-2 मिनिटाची वेळ दिलेली आहे ती खडाखडीला. आणि सांगू का, इकडचं तिकडे होतोय 2 मिनिटात करणारा पाहिजे आहे. पायाला आकडी, ठोकर लावण्याचा प्रयत्न सौरभ केकांचा, पटाला लागला होता प्रतीक मेहतर, पण काम कच्च होते. आणि तिथंच पायाला परत ठोकर लावण्याचा प्रयत्न होता प्रतीक मेहतरचा. संपूर्ण सीझनभर चाललेलं पोरगा आहे प्रतीक मेहतर.
चालवायलाच पाहिजे, पर्याय नाही, पर्याय नाही, चालवायलाच पाहिजे.
आता हा काय व्हायलंय आता सिस्टम निघाले म्हणजे कुठलेही
माती घालून केलेच पाहिजे आणि होणारच. लेखाना आज करंटला कमी दिसायला.
आक्रमण, गती, थांबला संपला, चालत राहिलं पाहिजे, गतिमानता पाहिजे. रोखायला चड्डी पकडू नका, डाव लावायला आक्रमण कर, आत या.
संपली तर पंचवादी सुटला ना.
आक्रमण करायला लागला, सौरभ कमी पडायला लागला.
आणि पाठ आणि ताबा प्रतीक मेहतर आत या. देव पालेकर, अरुण पाटील सर दोघे काळा मामला होते. आणि परत आडवा हात टाकून वरती निघून आलेला आहे. निघून येण्याचं तंत्र फार चांगलं आहे, पण चितपटीचं तंत्र तितकंच महत्वाचं असतं. हल्ला करायचा आणि हल्ला परतवायचा दोन्ही पैलवाला अवगत असावं लागतं. निशस्त्राचं युद्ध म्हणतात याला, बुद्धीचं आणि बलाचं समीकरण म्हणतात याला, मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणतात या कुस्तीला. हे समीकरण रंगलंय तुमच्या आमच्या मस्तकात. पण आता एक संकल्प करायचा, माझ्या बी घरात एखादं करणार, सगळी किटलीला नाही पालथी घालणार, घरात एखादं घडवणार. कुस्ती करा सौरभ, प्रतीक. हो, निकालीसाठी 2 मिनिटाची वेळ. अंगात आग आणि डोंब असावा लागतो, पण मस्तकावर पैलवानाच्या फरफट असावा लागतो. कामात गेलेली मस्तक, भडकलेल्या मस्तकातून निर्णय चांगले सुचत नसतात, हे त्याचं समीकरण आहे. अंगात भंडावा आणि मस्तकावर थंडावा हे भगवान शिवाचं तत्व आहे. कला जंगला बसला होता. निकाल, आक्रमण, लढो आर्यापर भेदून गेला पाहिजे. हतो वा प्राप्यसि स्वर्गम जित्वा न भोक्ष्यसे महिम. अर्जुना, अरे जिंकलास तर पृथ्वीचं राज्य भोगशील आणि हरलास तरी सूर्यमंडल भेदून जाशील. मर्दुमकीच्या रणनीतीचं तत्व आहे. गीतेत श्रीकृष्ण चालू केली का चितपटीसाठी?
एकदा हात.
हा, पट गुणावरती लढत चालू झालेली आहे. गुण पहिला घेणारा तो विजयाचा शिल्पकार होणार आणि गुण घेणं सुद्धा सोपं नसतं. जोडीला जोड, चोरीला तोड भिडते त्यावेळेला. आता गुणासाठी आटापिटा चाललाय. ताबा कुणाचा कुणावर, गुण कुणाचा कुणावर आणि मग विजयाचा शिक्कामोर्तब कोण करणार? शाबास आहे मंडळी, खास करून अभिनंदन आणि कौतुक आहे सगळ्यांचाच. देणगीदार, संयोजक मंडळी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य, सर्व तरुण मंडळी, सर्व सेवा संस्था, दूध संस्था, देणगीदार मंडळी, खाशा करून आपलं अभिनंदन. एक ऐतिहासिक मैदानात या देवाळ्याला शिस्तबद्ध पद्धतीने घडवलं. एकेरी पाठ तिथंच मेहतानं घुटना डावाची पकड घेतलेली आहे. काही घडू शकता आणि प्रत्येक मेहतर घुटना डावावर काही घडू शकता आणि प्रत्येक मेहतर काही घडू शकता आणि प्रत्येक मेहतर घुटना डावावर विजयी. शाबास.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.